ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बदलापुरात एका महिलेने आपल्यावर नोकरीच्या मुलाखतीसाठी बोलावून बलात्कार करण्यात आल्याचा गुन्हा दाखल केला होता. या गुन्ह्याच्या तपासात वेगळंच सत्य समोर आलं असून आपल्या मेव्हण्याला बलात्काराच्या खोट्या गुन्ह्यात अडकवण्यासाठी उल्हासनगरातील एका वकिलाने हा सगळा कट रचल्याचं उघड झालंय. या प्रकरणी बदलापूर पूर्व पोलिसांनी गुन्हा दाखल करत दोन जणांना बेड्या ठोकल्यात, तर कट रचणारा वकील आणि बलात्काराचा खोटा गुन्हा दाखल करणारी महिला फरार झालेत. उल्हासनगरातील वकील सन्नी चौहान याच्या पत्नीने त्याच्यावर घरगुती हिंसाचाराचा गुन्हा दाखल केला होता. मात्र यामध्ये आपल्या पत्नीला तिचा भाऊ अभिषेक सिंग याची फूस असल्याचा संशय आणि राग सन्नी चौहान याला होता. त्यामुळेच त्याने अभिषेक सिंग याला बलात्काराच्या प्रकरणात अडकवण्याचा कट रचला. त्यानुसार उल्हासनगरातील एका महिलेला त्याने आपल्या कटात सामील करून घेतलं. यासाठी प्रथमेश यादव नामक तरुणाने अभिषेक सिंगच्या नावाने स्नॅपचॅट अकाउंट उघडत त्यावरून संबंधित महिलेशी चॅटिंग केली आणि तिला तीस डिसेंबर नोकरीच्या मुलाखतीसाठी बदलापूरच्या लॉजवर येण्यास सांगितलं. तीन डिसेंबर रोजी सन्नी चौहान यांनी त्याचा मित्र भावेश तोतलानी याला अभिषेक सिंग नावाने बनावट आधार कार्ड तयार करून देत बदलापूरच्या एका लॉजवर पाठवलं. तिथे कटात सहभागी असणारी महिला नोकरीच्या मुलाखतीच्या निमित्ताने गेली आणि काही वेळाने लॉजमधून निघून तिने थेट बदलापूर पूर्व पोलीस ठाण्यात जात अभिषेक सिंग यांनी आपल्यावर बलात्कार केल्याची तक्रार केली. या गुन्ह्याच्या अनुषंगाने पोलिसांनी अभिषेक सिंग याचा शोध घेतला असता तो उत्तर प्रदेशातील लखनौमध्ये असल्याचं पोलिसांना समजलं. त्यामुळे पोलिसांनी टीम दुसऱ्याच दिवशी लखनौला रवाना झाली. मात्र अभिषेक यांनी आपण मागील काही दिवसांपासून लखनौमध्येच असून त्यांचे सर्व पुरावे आणि सीसीटीव्ही फुटेज पोलिसांना दाखवलेत. त्यामुळे प्रकरण वेगळं असल्याचं पोलिसांच्या लक्षात येताच त्यांनी या प्रकरणाचा उलट्या दिशेने तपास सुरू केला. त्यात लॉजमध्ये आलेल्या व्यक्तीने अभिषेक सिंग या नावाचं आधार कार्ड जरी दिलं असलं तरी सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसणारा त्याचा चेहरा मात्र अभिषेक याचा नसल्याचं समोर आलंय. त्यामुळे त्याचा शोध घेऊन पोलिसांनी अभिषेकच्या नावाने लॉजमध्ये गेलेल्या भावेश तोतलानी याला ताब्यात घेतलं. त्याची चौकशी केली असता त्याने हा सगळा कट अभिषेक सिंग याच्या बहिणीचा पती वकील सन्नी चौहान याने रचल्याची कबुली दिली आहे. त्यामुळे पोलिसांनी या कटात सहभागी असलेल्या भावेश तोतलानी आणि प्रथमेश यादव या दोघांना अटक केली आहे. दुसरीकडे पोलिसांच्या या कारवाईचा सुगावा लागताच वकील सन्नी चौहान आणि बलात्काराचा खोटा गुन्हा दाखल करणारी महिला हे दोघंही फरार झालेत. या दोघांचा आता पोलिसांकडून कसून शोध सुरू आहे.
एक महिला, शर्मा नावाची महिला, आमच्या पोलीस स्टेशनला आली आणि तिने तिच्यावरती एका लॉजवरती बलात्कार झाल्याची माहिती दिली नोकरीच्या आमिषातून. तर ती आल्यानंतर आम्ही तिच्याकडे चौकशी केली आणि चौकशी केल्यानंतर तिने सांगितलं की नाही, माझ्यावर बलात्कारच झाला आहे आणि माझी फिर्याद तुम्ही घ्यावी. म्हटलं ठीक आहे, म्हणून आम्ही तिचं फिर्याद दाखल केली. फिर्याद दाखल केल्यानंतर तिने जो आरोपी सांगितला होता अभिषेक सिंग नावाचा, तर त्याच्या अनुषंगाने आम्ही तपासाची चक्र फिरवली असता तो उत्तर प्रदेशमध्येच होता, त्याच्या घरीच होता आणि त्या परिसरात त्याच्या कामकाजानिमित्त तिथंच उत्तर प्रदेशमध्ये असल्यामुळं, लखनौमध्ये असल्यामुळं तो इकडं आलेलाच नव्हता. आणि हा जो सनी चव्हाण नावाचा जो वकील ॲडव्होकेट्स आहेत त्यांनी स्वतःच्याच त्या पत्नीच्या भावाला याच्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न केला, कारण का त्या पत्नीचं आणि त्याचं पटत नव्हतं आणि त्याच्यावरती चारशे अठ्ठ्याण्णव दाखल करण्यात आलेला आहे. ह्या त्याचा सूड घेण्यासाठी त्याच्यावर हा त्यांनी कट रचला आणि कटामध्ये त्याचेच मित्रपरिवार ह्याच्यामध्ये सामील करून घेतले आणि स्वतःच त्या कटाचा मुख्य प्रमुख म्हणून राहिलेला आहे आणि तोच आता याच्यामध्ये आम्ही पुढील कारवाई करत आहोत. फरार असले तरी हा हे नाही, परंतु त्यातला जो मुख्य त्यांनी सांगितलं होता अभिषेक सिंगच्या नावावरती जो भावेश नावाचा आरोपी होता तोतलानी, तो अरेस्ट केलेला आहे. जो यू पी तो लखनौ या ठिकाणी गेला होता त्याला देखील अरेस्ट केलेला आहे. आता हे देखील आम्ही पुराव्यानिशी यांना देखील अटकच करत आहोत. पळून पळून पुढे जाणार आहेत, अटक तर होणारच आहे त्यांना.
आपल्या पत्नीने आपल्यावर दाखल केलेल्या घरगुती हिंसाचाराच्या गुन्ह्याचा बदला घेण्यासाठी मेव्हण्याला बलात्कारासारख्या गंभीर गुन्ह्यात अडकवण्याचं षडयंत्र वकिलानेच रचल्यानं वकिली पेशाला काळीमा फासला गेलाय. तर दुसरीकडे एखाद्या महिलेने तक्रार दिल्यानंतर तिचा गुन्हा दाखल करून घेणं गरजेचं असलं तरी काही वेळा एखादा खोटा गुन्हाही कसा दाखल होऊ शकतो हेही या निमित्ताने समोर आलंय. मात्र बदलापूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक किरण बालवडकर आणि पोलीस निरीक्षक राजेश गज्जल यांनी उघड केलेल्या या बनावट बलात्कार प्रकरणामुळे अशा प्रकारांना भविष्यात नक्कीच आळा बसेल अशी अपेक्षा व्यक्त होतीये. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, बदलापूर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.